विषय आहे शंका. शंका म्हणजे एक प्रकारचा शक. तो स्वतः जगत नाही आणि दुसऱ्याला जगू देत नाही, अशा प्रकारचा रोगी. तुम्हाला असं वाटतं का की हा माणूस सुधारणार? त्याच्या आई वडिलांना असं वाटतं की माझ्या मुलाचं लग्न झालं की तो सुधारणार. तुम्हाला असं वाटतं की तो सुधारणार? मला नाही वाटत. माकडाची खोड मेल्याशिवाय जात नाही, अशा प्रकारच्या रोगीशी तुम्ही लग्न त्याला करून देता. तो पहिला सिंगल रोगी होता, आता नंतर लग्न झाल्यानंतर काय होणार? तो डबल रोगी होणार. गरीबाच्या पोरीशी त्याचं लग्न करून देतात हो. ती गरीबाची पोरगी काय करणार? कसं तसं त्या माणसानं जीवन काढलं. अरे कुणी पाहुणे आले या नातेवाईक आले, त्या माणसाला खपत नाही. अहो साधारण भाऊ बी आला तरी त्याला खपत नाही, अशा प्रकारचा रोगी आहे. अशा पोराशी त्याच्या आईनी लग्न करून दिलं. त्या बाईचं जीवन नरक झालं साहेब. काय करणार? रोज मारामारी पाहून लहान पोरं मानसिक रोगी होतात. आई वडिलांचे रोज भांडून ऐकून ऐकून पोरं बी बेजार होतात. अहो अशा काळात त्या पोरं कसे वाढले असतात? पोरं मोठे होतात, लग्न होतात, पोरगी आपल्या सासरी जाते हो. पोरगा मोठा होतो, त्याचंही लग्न होतो, काही दिवस राहतो. त्याला असं कळतं की माझे वडील मानसिक रोगी आहे, माझ्या बायकोचं छळ करत, म्हणून तो बी वेगळा राहायला राहिला. राहतात दोघं जण, मग काय करणार? पोरांना माहिती आहे, माझ्या आयुष्याने या माकडा संगती जीवन काढलेलं आहे, आणखी काढून घेणार. कसं तसं जीवन काढून त्या बाई आपलं आयुष्य काढून घेते. काही दिवसांनी त्या बाईचा मृत्यू होतो. मग राहतो एकटा. त्याला पाहणारा कोण? कोणी नाही पाहत. मुलगी म्हणते मी माझ्या वडिलांना बघणार नाही, माझ्या आईचा त्यांनी छळ केलेला आहे. मुलगा म्हणतो मी माझ्या वडिलांना बघणार नाही, कारण त्यांनी माझ्या आईचा छळ केलेला आहे. अशा प्रकारचा रोग आहे तोच आहे. अशा माणसाला कोण बघत नाही. हा मानसिक रोगी आहे, त्यापासून सावधान राहा. या गोष्टी घडतात आणि ही गोष्ट सत्य आहे. मी ऐकली नाही, बघितली आहे डोळ्यांनी, म्हणून तुम्हाला.